विठुनामाच्या गजरात बालवारकरी दंग. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केम येथे आषाढी वारीनिमित्त निघाली बालदिंडी. आषाढी वारीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केम येथे भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीने बालदिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून विठ्ठल रुक्मिणी व विविध संतांच्या वेशात सादरीकरण करत संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण केले. इयत्ता चौथीतील पृथ्वीसिंह दीक्षित याने विठ्ठलाचे रूप धारण केले होते, तर आराध्या पवार हिने रुक्मिणीची भूमिका साकारली. वेदांत पळसे याने सुंदर अशी संत तुकाराम महाराजांची वेशभूषा केली होती. गावात अनेक ठिकाणी महिलांनी पालखी आणि विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करून स्वागत केलं. प्रल्हाद शिंदे आणि मनोजकुमार शिंदे यांच्या वतीनं बालवारकऱ्यांना लेमन गोळीचं वाटप करण्यात आलं. बालदिंडीत गावातील भजनी मंडळांनी सहभाग घेत भक्तिगीते सादर केली. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर अशी वारकरी पदावली सादर केली. विद्यार्थिनींनी पारंपरिक नृत्य व फुगड्या, भिंगरी खेळ सादर करत वातावरण आनंदमय केले. विद्यार्थ्यांनी मनोरा सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. मुख्याध्यापिका मंदाकिनी तळेकर आणि सहशिक्षक भालचंद्र गावडे, प्रल्हाद गरकळ, लक्ष्मण शिंदे, तुकाराम तळेकर, जयश्री माने यांच्यासह शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब तळेकर व धर्मराज मॅडम यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अण्णासाहेब तळेकर, मल्हारी रोडगे, निलेश ओहोळ, नवनाथ केंगार यांच्यासह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. बालदिंडीचं स्वागत खरेदी विक्री संघाचे सदस्य सागरराजे दोंड, अजित तळेकर, उपसरपंच सागर कुर्डे, प्रहारचे अध्यक्ष संदीप तळेकर, सोसायटी चेअरमन आनंद शिंदे, बापू नेते तळेकर, श्रीहरी तळेकर यांनी केले. यावेळी तोफांची सलामी देण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.